पोरांनो काय आहे, कसले हे काय आहे, चटणी कसली आहे, आमटी रोशन. आणि या दोघांचं तर जेवण बघून घ्या तुम्ही. ते तुम्हाला रिव्ह्यू आम्ही दाखवतो थोड्या वेळाने, त्या दोघांना विचारू. दहा पैकी किती? दहा पैकी कोणालाच कसला स्टेप येत नाही, तर त्याची वाट.
यही नहीं, अभी और सुनिए.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही जात आहोत
बद्रीनाथला. तर आपण कालच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं की आम्ही कोणत्या रूममध्ये राहिलो, कोणतं हॉटेल बुक केलं होतं, कशा प्रकारची त्यांनी सर्व्हिस आम्हाला प्रोव्हाइड केली. तर तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की इकडे श्री शीतला पॅलेस या हॉटेलमध्ये राहण्याची उत्तम सोय, कमी किमतीत तुम्ही राहू शकता, बट खाण्यासाठी तुम्हाला थोडी तडजोड करावी लागेल. तर अशा प्रकारे आता आम्ही सकाळी सगळेजण उठलेलो आहे. सकाळी साडेपाचला आम्ही सगळे उठलो. तर आता सगळ्यांची तयारी झाली आहे. आमच्या टीममध्ये तीन मेंबर खाली चहा घ्यायला गेलेत आणि आम्ही दोघे जण रेडी होतोय. तुम्ही बघू शकता आमची रूमची काय अवस्था झाली आहे.
हे सगळेजण उठून फक्त आम्ही असेच गेलो कारण आम्ही पैसे दिले आहेत. आम्हाला खाणं तर प्रॉपर भेटलं नव्हतं, पण काय आमच्याकडे ऑप्शन नव्हतं म्हणून खाल्लं आम्ही. तिघांनी खाल्लं, दोघांनी फेकून दिलंय, वेस्ट झालंय ते. आता जाऊ दे, आम्ही ब्रेड जाम आणला होता, नाश्ता वगैरे सगळं काही केलंय, आंघोळ वगैरे सगळं आमचं झालंय, रेडी झालंय आणि आता आम्ही निघत आहोत. तर आपण भेटू थोड्या वेळात, पुढे काय काय होतंय सगळं तुम्हाला समजेलच. Okay bye. Guys, तुम्ही बघू शकता रात्रभर झोपा काढून आता परत झोपा काढत आहे. लोकांनी झोपण्याची पीएचडी केलेली आहे.
तर भरपूर पुढे आल्यानंतर आमची गाडी थांबली होती चहा पिण्यासाठी. तर प्रज्ञा तर झोपली होती. आम्ही चौघंजणच बाहेर येऊन व्हिडिओ फोटोज वगैरे काढत होतो. व्ह्यू तर जाम भारी होता, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, मला अशा टाईपमध्ये व्हिडिओ पाहिजे होती, तर थोडीशी नखरे केल्याने व्हिडिओ काढली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे गेलो. हा बद्रीनाथचा रूट तर जाम बेकार होता, मला तर जाम भीती वाटत होती, कारण पुरे घाट टाईप रस्ते होते.
आणि वन टाईम वनच गा एकच गाडी जाऊ शकते, म्हणजे डायरेक्टली एकदम स्पीडमध्ये दोन दोन गाड्या पास नाही होऊ शकत. तर तुम्ही रस्ता बघू शकताय किती बेकार आहे. म्हणजे थोडं जरी काही झालं, नजर हटी दुर्घटना दुर्घटना घटी, हा टाईप खरंच होता. आणि तिथे सगळीकडे लिहिले होते दगड पडण्याची आवश्यकता आहे, म्हणजे वरून दगड वगैरे पडू शकतं. आणि साईडला तर तुम्ही बघू शकता दरी टाईप आहे, म्हणजे वरून गाडी खाली गेली की गेली डायरेक्ट डायरेक्ट वरती, असा वाला विषय होता तिकडे. पण काय नाही, आपण चांगल्या मनाने गेलो होतो.
लक्ष्मण, ए लक्ष्मण.
तर फायनली खूप तासाच्या परिश्रमानंतर खूप स्ट्रगल केल्यावर आम्ही पोचलो होतो बद्रीनाथजवळ. म्हणजे इथून टेम्पल खूप आतमध्ये होतं. तर बाहेरूनच आम्हाला व्ह्यू आवडला. पार्किंगला गाडी लावली आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता रोशनची फोटोग्राफी चालू झाली. त्यानंतर आम्ही निघतो आतमध्ये जायला. मला पण फोटो काढायचे असतात, पण या लोकांचं काय स्वतः स्वतःचाच चालू असतं. जाऊ दे बोलले, काढू दे फोटो. मग दाखवते तुम्हाला तर पुढे काय होतं. आम्ही चालत चालत चाललो होतो. इथे असे ॲरोज दाखवले होते कुठे काय आहे आणि कुठे काय नाही.
हे गाईस, तुम्ही बघू शकताय आम्ही आलोय बद्रीनाथ टेम्पलच्या इथे.
तर गाईस
दाखव जरा बॅकग्राऊंड साक्षी. थंडीने होत कापतायत, हात कापतायत, बोलायला होत नाही.
आम्ही पोहोचलेलो आहोत, मंदिरात गेलेलो नाहीये, पोहोचलो आहोत. आता जातोय. थंडी खूप आहे. आम्हाला वाटलं पण नव्हतं इथे बर्फ वगैरे पडत पडला असेल, पाऊस पडला असेल. कुठून जायचंय आम्हाला रस्ता पण माहिती नाही.
आलो का आपण?
चल
तर आम्ही आता चाललोय दर्शन घ्यायला. तर आम्हाला असं कळालं की आतमध्ये खूप मोठी लाईन आहे. तर पहिले आम्ही दर्शन घेतो, नंतर तुम्हाला आजूबाजूचं एन्व्हायरमेंट दाखवतो, कसे डोंगर आहेत, बर्फ कसा आहे, एकदम मस्त मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला तो दाखवत येईल, फक्त थोडा वेळ थांबा.
थोडा वेळ थांबा. चला भेटू थोड्या वेळात.
आपण आता चाललेलो आहे बद्रीनाथ टेम्पलच्या मार्गाने. तुम्ही बघू शकता इकडे खूप सारे स्टॉल लागलेले. स्टॉल दाखव साक्षी.
आणि खूप सारी गर्दी पण आहे.
खूप सारी गर्दी आहे. अं, खाली पार्किंग स्लॉट मध्ये पण खूप साऱ्या गाड्या पार्क होत्या. तर यावर अंदाज येतोय की आतमध्ये खूप गर्दी आप- भेटणार आहे आपल्याला दर्शनासाठी. तर आता आपण चालत चालत चाललोय. इथून पाचशे मीटर दूर मंदिर आहे, तर आपण जातोय. प्रत्येक ठिकाणी त्यांनी डायरेक्शन लावल्यात मंदिराचा.
एक्सक्यूज मी, तुम्ही बघा, दाखवा साक्षी मंदिर दाखवा. तुम्ही बघू शकता मंदिर, गर्दी काय ती. मंदिरात खूप सारी गर्दी आहे. ऊपर कर हॅलो साक्षी वर कर.
Free oxygen medical service.
तुम्ही बघू शकता किती गर्दी इकडे, जाम गर्दी आहे. माणसाला उभं राहायला जागा नाहीये. अर्ध्या लोकांनी दर्शन घेतले, अर्धे लोक लाईनीमध्ये उभे आहेत. तर आपण सुद्धा त्या नंबरवर जाणार आहोत आता. इकडं खाली बघू शकता पाणी, नदी, गंगा नदी आहे तिथे.
स्वर्ग स्वर्ग स्वर्ग. चल
चला चला, खूप लागला मला रेंज नाही इथं. मम्मी तुला शिकवलं का व्हिडिओ कॉल? तू करणार नाही का? चल
तर झालं.
चला, तर आपण तर लाईन मध्ये जाऊया. लाईन मध्ये उभे राहायला
फोन अलाउड असेल नसेल
माहिती नाहीये, बट आपण ट्राय करूया. तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन, जास्तीत जास्त व्ह्यू घेण्याची आम्ही ट्राय करू.
चला मग भेटू थोड्या वेळात.
भेटू थोड्या वेळात बोलून आम्ही जातो मंदिराच्या रस्त्याकडे, म्हणजे ब्रिजवर, आणि खाली पाणी तर जाम थंडी.
उठ रे. सॉरी हा. अच्छा अच्छा अच्छा, झोपा झोपा झोपा.
मला बी घे.
चंदू यायला पाहिजे होतस रे.
हा ना, सांग सांग. म्हणजे आज सर्व नाही आलो तू.
मिस किया तूने, मिस किया, आना चाहिए था.
राहू दे राहू दे राहू दे, येतो कसा पण येतो.
तर गाईस तुम्ही इथे बघू शकता टेम्परेचर चेक करत आहेत. ज्यांचं टेम्परेचर
सायंटिस्ट.
टेम्परेचर काय जास्त कमी असल्यावर केव्हा बाहेर काढतात काय? हा
जेवण नाही, जेवण दर्शन झाल्यावरती इकडे काय जेवण
थर्टी सेव्हन असेल तर लाईनीच्या बाहेर जायचं सरळ.
काय आहे ना. आणि खूप मागे मागे
ते कोविड पेशंट असे दाखवतात.
लय मागे. आता दर्शन घ्यायचं आणि मग
ही प्रज्ञा बिझी आहे व्हिडिओ कॉलवर. हा प्रज्ञाचा भाव तो पण बिझी आहे व्हिडिओ कॉलवर.
नंतर जेवायचं.
हा रोशन झोपेत हाय बोलतोय.
अरे म्हणजे जे होतं ना वरती शेड तो संपला, म्हणजे बाहेर
आणि आपण आता लाईनीत उभे आहोत. लाईन खूप सारी आहे.
चार किलो
लाईनीत आपल्याला चार तास जाणार आहे तसं वाटत आहे.
लाईन आहे. हा एवढी लाईन आहे.
चला भेटू थोड्या वेळात.
तर फायनली खूप वेळाच्या परिश्रमानंतर आम्ही येऊन उभे राहिलो होतो लाईनीत आणि आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं इथे एवढी थंडी असेल. बाकीचे लोक तर फुल रेडी पोझिशनमध्ये आलेले आणि आम्ही पाच जण येडे की आम्हाला माहितीसुद्धा नव्हतं इथे एवढी थंडी असेल. तर वरती आल्यावर आमची हालत बघू शकता. आणि प्रज्ञा आणि मी तर टोपीसुद्धा आणली नव्हती, जे काय होतं आमच्या बॅगेत होतं आणि बॅगा आमच्या गाडीत होत्या. बिचारा त्या काकांनी आम्हाला टोपी दिली, दाखवते कुठले काका. आणि इथे तुम्ही बघू शकता आजूबाजूला तिथे स्नोफॉल होत होता, प्लस त्याच्यात पाऊस पडत होता आणि टेम्परेचर तर मायनस सिक्स डिग्री, जाम हालत बेकार. पुढे सांगते.
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता
काय काय आता काय नाही बोलू शकत काय. थंडी थंडी.
तोंड नाही.
Sorry guys, sorry sorry, really really
एवढी नव्हती मध्ये होती पण एवढी.
really sorry.
रात्री मायनस टू होऊन जातं. रात्री
आहे आणले ना आम्ही से बॅग आहे, सेट आहे कार मध्ये, पण तो कार कारवाला बोलला मी इथे पार कर माझ्या आमचो
आता पण मायनस सिक्स डिग्री आहे. सिक्स डिग्री आहे. सिक्स.
बघा सगळे कसे एकदम
आता सगळ्यांना लागायला लागली वरती.
केदारनाथ जाणार मग त्याच्यात कुल्फी होऊन जाईल.
पाण्याचं बॉक्स घेऊन जा, गाडी लागली ती पन्नास रुपयाला पाणी
बघा गाईस, काय वातावरण आहे, काय अवस्था झाली आमची, बोलायला सुद्धा भेटत नाही.
जाम.
शंभर
कमीत कमी पन्नास.
काकी आम्हाला गाईड करतायत. काकी आम्हाला गाईड करतायत. काकी जाऊन आलेत.
ट्रिक त्यांची ट्रिक झालाय.
आमची शंभर टक्के कुल्फी बनेल. बाय बाय जाणार आहे. काय बघू आता कसं काय होतं. हा शेवट बघितलं गाईस, बघा अवस्था काय झाली आमची. ती आंब्याची नट्या
तीन नट्या, तीन नट्या. काल नाचत होते ना, नटीने मारले नटी.
ए चुप बे.
रील्स
नटी माझी नटी.
मिठी मिठी मिठी. बोबडी वळली रे.
एकदम थंड, सगळी बॉडी थंड पडली आमची. अजून दोन किलोमीटर लाईन लाईन लांब आहे. मंदिराचे दरवाजे बंद होते, एक पंचावन्न बंद झाले, अडीच वाजता ओपन झालेले.
एक किलोमीटर, एक किलोमीटर एक किलोमीटर.
तर अजून एक अंदाजे एक किलोमीटर अंतर आम्हाला अजून असेच कुड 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 करायचंय. तर ह्या टोप्या दिसतंय आम्हाला, ह्या आमच्या समोर
या काकांनी घेऊन दिल्यात. या काकांनी आम्हाला टोपी घेऊन दिल्यात.
टोप्या घेऊन दिल्या, थोडीशी आमच्या दया दाखवली पोरी, पण आमच्या तीन मेंबर दिलेले नाहीये. तर ते आमच्यासोबत वाईल्ड कार्ड, वाईल्ड काय रे, वाईल्ड कार्ड काय प्ले कार्ड जाऊ द्या, ते नंतर सांगू. बोलताना पण एकदम असं जमत नाही, दातावर झापडतायत.
बोटांना अक्षरशः आकडी आली आहे.
आम्ही एवढं सगळं पॅक, त्यामध्ये पाऊस सुद्धा हजेरी लावतोय मध्ये मध्ये. तुम्ही बघाल, दाखवू तर साक्षी, टिप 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 टिप.
बघू शकता.
आणि सध्या झाले temperature minus six degree Celsius इकडे
हा, minus six degree Celsius.
six Celsius झालेले. तर यापेक्षाही खूप खतरनाक टेम्परेचर आम्हाला केदारनाथला जाणवणार आहे. आता आम्हाला आयडिया येते काय होणार आहे आमच्या तिकडे. तर आम्ही फुल अँड
काय नाही का बसा.
Ready position मध्ये जाणार आहे.
जाणार आहे.
जेवढे कपडे आणले तेवढे सगळे घालून जाणार आहे. बॅगेत काहीच ठेवणार नाहीये.
आम्ही देणार नाही.
तर
भेटू भेटूया दर्शन घेताना. तोपर्यंत आम्ही कुडकुड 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 करतोय. चला बाय बाय बाय. हे गाईस, तर आम्ही सक्सेसफुली दर्शन घेऊन आलोय बद्रीनाथचं. आता आम्ही मंदिराच्या बाहेर, तुम्ही मंदिर बघू शकता, मंदिर दाखव. तर हे आहे मंदिर. तर गर्दी खूप आहे. आम्ही दर्शन घेताना खूप धक्काबुक्की झालेली आहे आमची. तर बट कसं तरी दर्शन झालेलं आहे आणि आम्ही प्रसाद सुद्धा घेतला होता. तर प्रसाद खाऊन पिऊन रेडी आहेत आम्ही, कारण सकाळपासून आमच्या पोटामध्ये काहीच नव्हतं. तर तुम्ही बघताय की आता आजूबाजूला किती गर्दी आहे, सगळे लोक फोटोशूट करतायत. आम्ही सुद्धा फोटो काढलेले आहेत. तर आजूबाजूला धुके बघा, एकदम धुक्यांनी सगळं एन्व्हायरमेंट एकदम असं वाटतंय की आम्ही ढगामध्ये आलेलो आहे.
शिवाजी खाणार.
तर बघा एकदम थंडी खूप वाजते. आम्हाला खिशामधून हात काढावं वाटत नाही, पण तुम्ही आम्ही खिशामधून हात काढलेले आहेत. तर ब्लॉग के लिए कुछ भी करना पड़ता है, तो हमने वो भी किया है.
ब्लॉग के लिए कुछ भी.
तो खूप भारी दर्शन झालं आमचं.
धक्काबुक्कीमध्ये असं खूप भारी असं दर्शन झालं आहे.
तर आता आम्ही जाणार आहोत गरमागरम पकोडे खायला. तर तुम्हाला आम्ही तिकडे जॉईन करू.
भूक लागली आहे, खाऊन झालं ब्लॉग बनवेल. खाऊन झाल्यावर ब्लॉग बनवेल. आम्ही पकोडे खाल्ले, ते रस्त्यात मध्ये विचारलं होतं स्टॉलवर, तर तिथे पंचवीस रुपये होते, पण आम्ही जिथे खाल्लं तिकडे एक पकोडा पन्नास रुपये होता.
बसेल. हा बसेल. प्रथमेश मला गॅरंटी वाटत नाही, बाकी बसेल,
तर
बाकी बसेल. प्रथमेश गॅरंटी नाही ह्याचं काय ठेवत पण ते बस.
आम्ही पाच पकोडे खाल्ले, पाच जणांनी पाच. त्याची क्वालिटी एकदम दहा पैकी एक होती.
तर आम्हाला बोलताना बोलले गरम गरम देऊ, बट ज्यावेळी खायला घेतलं ते एकदम थंड, असं थंड एकदम. तर जाऊ दे, आता काही इलाज नव्हता, आपण खायला चालू केलं होतं. तर पन्नास रुपये पर पकोडा. तर आम्ही खाल्ल्या पाच जणांनी.
रेस्ट ऑफ मनी
आणि आता पाणीपुरी खायचं मन तर करते, बट let's try, बघूया आपल्या मुंबईसारखी पाणीपुरी भेटते का. सगळ्यात आधी आम्ही तर एक डिश ट्राय करणार आहे, जर आवडली तर पुढची क्यूब, नाही तर त्या पाणीपुरीला पण बाय बाय.
पाच जणांमध्ये एकच प्लेट घेणार आहे आम्ही. बघणार, चांगली वाटली तर पाच प्लेट घेणार, नाही तर पाणीपुरीला पण टाटा बाय बाय.
आणि नंतर त्यानंतर जाणार आमच्या गाडीकडे.
त्यानंतर आम्ही जाणार गाडीकडे. खूप गर्दी होती, खूप थंडी होती.
आणि आता नाक सुद्धा <coughs> गळायला लागले.
तुम्ही बघू शकता माझं नाक लाल झालंय आणि आता आमच्या नाकातून लिटरली पाणी येतंय.
येताना आम्ही एकदम ठीकठाक एकदम ना सर्दी ना डोकं काहीच नव्हतं, बट आता जाताना सर्दी घेऊन चाललोय. अजून तर पुढे खूप काही ठिकाणी जायचे, तर बघूया आपली तर बॉडी आपल्याला कशी सपोर्ट करते.
तर तुम्ही इथे बघू शकता थंडी थंडीच थंडी आहे प्रमाणाच्या बाहेर. लोक सगळे आणि पाऊस सुद्धा पडतोय लिटरली.
पाऊस पण पडतोय मध्ये मध्ये, आणि सोबत मंदाकिनी नदीचा प्रवाह असल्यामुळे थंड वाऱ्याची झुळूक सारखी लागते.
तर बघू आता आम्ही काय करतोय, सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. चला बाय. तर गाईज तुम्ही बघू शकता आम्ही आता त्या साईडूनच आलोय खाली, तिथेच बद्रीनाथ टेम्पल आहे, तिथे पुरे धुके धुके झालेत.
येताना
असं वाटतंय की आम्ही ढगात आलोय, ढग आमच्यात आलेत. काय बोलू काय समजत नाही.
इकडे बघू शकता एकदम धुके पळतायत पळताय. आता सकाळी आपण आल्याप्रमाणे पूर्ण उंच असे उंच डोंगर दिसत होते, पण आता या धुक्याने त्या डोंगरांना पण झाकून टाकलेले आहे. तर आपले डोंगर कोणते, धुकं कोणती आणि ढग कोणते यामध्ये काहीच फरक कळत नाहीये. तर तुम्ही बघा, तुमच्या डोळ्यांनी बघा स्वतःच्या. आम्ही तर बघतोय, आम्ही तो आनंद घेतोय.
बघू शकताय तुम्ही आमच्या मागे पुढे. ओ
बट काही पण बोला, इकडे महागाई खूप आहे.
हम्म
दहा रुपयाच्या बिस्किटचा पुढे तुम्हाला वीस रुपयाला देत आहेत.
हो.
एक आपल्याकडे दहा रुपये पंधरा रुपयाला विकणारं पॅटीस इथे पन्नास रुपयाला देत आहेत. तर मजबुरी असल्यामुळे आपल्याला ती खावी लागते, कारण थंडीमध्ये आपल्याला आपल्या बॉडीला काहीतरी गरम खाण्याची गरज असते, त्यामुळे आपण ते खातो. दहा रुपयाची मॅगी पन्नास रुपये, कुठे ठिकाणी ऐंशी रुपये. ए मंदिर बंद झालं आता, पाचला मंदिर बंद होणार आहे, पाचला मंदिर बंद होणार ते.
घंटा काय तीन घंटा, सकाळी अकरा वाजता नंबर लावलेला आपण.
बर उद्या मग
तर गाईज भेटू थोड्या वेळात. मी पाणीपुरी
चांगला काय वाटलं?
तर गाईज आम्ही पाणीपुरी खाल्लेली नाहीये, पाणीपुरीवाला नव्हता.
नाहीये, कारण आम्हाला भेटलीच नाहीये.
आम्ही गेलो मंदिरात तेव्हा पाणीपुरीवाला होता, पण आता नव्हता. आणि आता सगळ्यांची
तर आम्ही गपचूप येऊन आपल्या गाडीत बसलोय. ही शॉल घेतली अंगावरती, कारण मला खूप थंडी बाजून आलेली आहे.
हालत बघू शकता.
हे बघा,
रोशन शायनिंग मारतोय, असं दाखवतोय की त्याला थंडी वाजत नाही. तर भेटू आपण नंतर.
नंतर करा, आम्ही थोडं करतो.
उनकी जरा याद करो कुर्बानी. दुकानात.
तर बेसुरा आवाजात सगळं काही गाणं वगैरे सगळं बोलून झाल्यानंतर आम्ही आता असतो रूमच्या शोधात. रूम भेटल्यावर पहि सगळ्यात पहिलं आम्ही खाऊन डायरेक्ट झोपणार आहे. जे काय असेल ते आपला ब्लॉग डायरेक्ट उद्या येणार आहे. तर फायनली आम्हाला चांगल्या प्रकारे खायला भेटलं, रूमसुद्धा भेटलं. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.